नवरा बायकोने एकमेकांना साथ दिली तर ते जगातील कोणत्याही संकटावर मात करू शकतात, हे आपण सध्या मुरांबा या मालिकेत पाहतोय. अक्षयने घर सोडलं, परंतु रमाने त्याची साथ द्यायचं ठरवलं. अक्षय हा मोठ्या घरात जन्मलेला, कायम ऐशोआरामात राहिलेला मुलगा. त्याला घराबाहेर पडल्यावर खूप त्रास झाला. त्याला झोपडपट्टीत राहावं लागलं, कष्टाचं काम करावं लागलं, परंतु रमाच्या साथीने तो हे सगळं करतोय. आता तर हे दोघे वडापावची गाडीसुद्धा चालवताय, दिवसभर उभं राहून वडापाव बनवताय, विकताय. हे कष्टाचं काम करताना अक्षयला त्रास होतोय, मग रमाच्या साथीने तो सगळं काही निभावून नेतोय. मागील आठवड्यात या मालिकेत अनेक ट्विस्ट आले, जे पाहायला प्रेक्षकांनाही मजा आली. परंतु या मालिकेचा पुढील आठवडा खूपच धमाकेदार असणार आहे, जेथे शशिकांत आणि रेवा हे अक्षय आणि रमाच्या वडापावच्या गाडीवर पोहोचतील. तेथे गेल्यावर ते अक्षय आणि रमाचा अपमान करतील. शशिकांत हा या दोघांचे वडापाव फेकून देईल. त्यानंतर तो चक्क रमाला लात मारण्याचा सुद्धा प्रयत्न करेल, परंतु अक्षय रमाला वाचवणार आणि तो शशिकांतला धक्का देईल. त्यामुळे शशिकांतला खूप राग येणार आणि शशिकांत हा चक्क अक्षय आणि रमाची वडापावची गाडीच पेटवून देईल, म्हणजेच त्यांचं खूप मोठं नुकसान करेल. अक्षय आणि रमाकडे दुसरा कोणताही रोजगार नाहीये, त्यांना हा खूप मोठा रोजगार मिळाला ज्यातून ते आपलं घर चालवू शकतात. परंतु शशिकांतने त्यांची गाडी पेटवून दिली, त्यामुळे अक्षयला खूप राग येईल आणि तो चक्क शशिकांतची गचंडी पकडणार आणि म्हणणार की आता तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, आता तुम्ही पाहाल की मी सुद्धा अक्षय मुकादम आहे आणि काय करू शकतो. जोपर्यंत तुमचा हा अहंकार मी संपवत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. याचा अर्थ अक्षय आता पेटून उठलाय, त्याला शशिकांतचा बदला घ्यायचा आहे. तर दुसरीकडे शशिकांत कसा आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. शशिकांत सुद्धा अक्षय आणि रमाला त्रास देण्याची एकही संधी सोडणार नाही. एकूणच हा खूपच मोठा ट्विस्ट असेल, कारण आपल्याला आता वाटत होतं की अक्षय आणि रमा यांचं आयुष्य सोपं होईल, दोघेही चांगले पैसे कमवतील, त्यांचं चॅलेंज पूर्ण करतील, परंतु वडापावची गाडी पेटवून दिल्यामुळे ते काही शक्य होणार नाही. आता अक्षय आणि रमाला हे नुकसान सुद्धा भरून द्यावं लागेल. त्यातच घर चालवणं, पैसा जमवणं, चॅलेंज पूर्ण करणं असे एकानंतर एक अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे राहतील. परंतु यानंतर कदाचित मुकादम कुटुंबातील काही माणसं जी अक्षय आणि रमाच्या बाजूने आहेत, जान्हवी, आनंद, आरती, आई हे सगळेजण अक्षय आणि रमाच्या मदतीला धावून येतील असं वाटतंय आणि त्यांच्या मदतीने ते नक्कीच हे चॅलेंज पूर्ण करू शकतील. शशिकांत, रेवा आणि आयाजीचे दात घशात घालतील यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, आता काय मोठा ट्विस्ट येईल नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मुरांबा या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नवरा बायको.